नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि शेअर करा की जेणेकरून कळालं पाहिजे की कायदा काय आहे. आर टी ओची पेपरलेस सेवा चालू झाली, फेसलेस सेवा चालू झाली आणि आर टी ओमध्ये सगळा गोंधळ आहे. गुरु आणखीन आर टी ओवालेच मजा मारतायत आणि लोकांना हेलपाटे मारायला लागतात आणि मग त्याच्यातनं सगळा झोल, पैसा, अर्थकारण हे सगळं चाललेलं असतं आणि गोरगरीब आहे ज्यात भरडला जातोय, लुटला जातोय. गोरगरिबांना आता जागृत झालं पाहिजे, शहाणं झालं पाहिजे आणि ऑनलाईन आपलं काम वेळेत करावं लागणार आहे आणि आपल्याच मोबाईलवरनं हे करावं लागेल, तरच तो यांच्यापासून ह्या दुष्ट चक्रातून वाचेल. हे मात्र तितकंच सत्य आहे. तर आता जी दोन हजार सोळाचा कायदा होता, न्यायालयानं पन्नास रुपये दंड, फिटनेस नूतनीकरणासाठी जो दंड होता त्या दंडाला शासनानं स्थगिती दिलेली होती. अनेक वाहन मालकांचे नेते ते वाहनवाल्यांना सांगायचे काय, अन्याय झाला, अन्याय झाला वाहन मालकावरती, पासिंगसाठी पन्नास रुपये दंड, पन्नास रुपये दंड. पण दंड का होतो आणि कधी होतो? जर तुम्ही वेळेत पासिंग केलं नाहीसा, फिटनेस नूतनीकरण केलं नाहीसा तरच दंड होतो, हे मात्र सांगत नव्हते. आणि हे मग कोर्टाचा निर्णय होता. आता कोर्टाच्या निर्णयाला सुद्धा जवळजवळ नव्वद दिवस झालेले आहेत आणि लोकांच्या अन्याय होतोय असा काय नसतो. अन्याय कुठलाही, कायदा हा सर्वांच्यासाठी असतो. आणि मग तसा न्यायालयानं निर्णय दिलेला होता, प्रतिदिन पन्नास रुपये दंड. मग तात्पुरती एक कायद्याच्या तरतुदीनुसार एक नव्वद दिवसासाठी त्या दंड घेण्याला जरा स्थगिती दिलेली होती, बस एवढाच होतं. आणि आता ते मंत्रालयात फाईल वर निघायला लागली की आता नव्वद दिवस तर संपतच आले का संपले बी, त्याच्यामुळं ती फाईल आता हलू लागलेली आहे. त्याच्यामुळं कुठल्याही क्षणी उशिरा पासिंग करणाऱ्याला पन्नास रुपये दंड हे भरावाच लागेल. आणि तसं मग ते आयुक्त कार्यालयाकडून परिपत्रक काढलं जाईल आणि सगळ्या महाराष्ट्रभर एका दिवसात तो लागू होईल. मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगणार आहे की प्रत्येकानं आपापली वाहनं वेळेत फिटनेस नूतनीकरण करून घ्या.
नाहीतर मग पन्नास रुपये तुम्हाला दंड भरावा लागणार. आणि आता नव्वद दिवस जवळजवळ होतच आलेले आहेत. त्याच्यामुळं हे न्यायालयीन प्रकरण असल्यामुळं शासनाला सुद्धा काय ते असं कायमचं वगैरे काही सुद्धा देता येणार नाही मुदत, की माफ होणार नाही किंवा कायदा रद्द झाला असं काही सुद्धा नाही. पण एक राहत म्हणून लोकांच्यावर अन्याय आहे, अन्याय आहे. आणि तसं जर आत्ताच्या घडीला बघितलं तर विना पासिंगच्याच गाड्या चालतायत ना. म्हणजे कायदा आता हा तो लवकरच पुन्हा त्याचं परिपत्रक निघेल आणि दंडाला सुरुवात होईल, हे मात्र तुम्ही विसरू नका. तर प्रत्येकानं आपापली वाहनं वेळेत पासिंग करून घ्या. कायदा लवकरच लागू होतोय. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.